राजहंस दूध आणि सर्व प्रकारचे दैनिके घरपोच मिळण्यासाठी Balaji news paper agency, bus stand, Selu. Selu तालुक्यातील पिंपरी खुर्द येथील महिला ग्रामपंचायत अधिकारी यांना करण्यात आलेल्या शिवीगाळ प्रकरणी माजी सरपंच तथा विद्यमान उपसरपंच यांच्यासह एका जणावर शनिवार 23 ऑगस्ट रोजी दुपारी 2:35 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील पिंपरी खुर्द येथील महिला ग्रामपंचायत अधिकारी मायादेवी उत्तमराव शिवभगत वय 41 वर्षे, राहणार मौलाना आझाद नगर सेलू या घटनेच्या दिवशी 21 ऑगस्ट रोजी दुपारी 2:45 वाजता सेलू शहरातील जिंतूर नाका परिसरात असलेल्या एका मेडिकल समोर असताना नमूद आरोपितांचा फोन न उचलल्याच्या तसेच भविष्य निर्वाह निधीच्या चेकवर सही न केल्याच्या कारणावरून बाजीराव रामकिशन घोडके यांनी महिला ग्रामपंचायत अधिकारी मायादेवी शिवभगत यांना अश्लील भाषेत शिवीगाळ केली. तर माजी सरपंच तथा विद्यमान उपसरपंच राजाभाऊ रामकिशन घोडके यांनी जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी महिला ग्रामपंचायत अधिकारी मायादेवी शिवभगत यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 434/2025, कलम 296, 351/2, 3, 3, 5 भारतीय न्याय संहिता अन्वये शनिवार 23 ऑगस्ट रोजी दुपारी 2:35 वाजता पिंपरी खुर्दचे माजी सरपंच तथा विद्यमान उपसरपंच राजाभाऊ रामकिशन घोडके, बाजीराव रामकिशन घोडके राहणार पिंपरी खुर्द, तालुका सेलू यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार KR Mulgir पुढील तपास करत आहेत. महिला ग्रामपंचायत अधिकारी मायादेवी शिवभगत यांनी माजी सरपंच तथा विद्यमान उपसरपंच यांच्यावर नेमक्या कोणाच्या दबावामुळे हे पाऊल उचलले हे मात्र समजू शकले नाही. कारण घटना 21 ऑगस्ट रोजी दुपारी 2:45 वाजता घडली आणि गुन्हा मात्र 23 ऑगस्ट रोजी दुपारी 2:35 वाजता दाखल करण्यात आला आहे. या प्रकारामुळे पिंपरी खुर्दसह संपूर्ण सेलू तालुक्यात चर्चा होत आहे.